जय जिजाऊ मित्रांनो, मी बालासाहेब खवणे, तालुका अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड मंठा. आज आपण छत्रपती संभाजीराजे विद्यालय या ठिकाणी आलेलो आहे. हे या मंठ्यापासून जवळपास 2 ते 2.5 किलोमीटर दूर असं हे कॉलेज आहे. परंतु आज आपण बघू शकतात की 11वीच्या ऍडमिशनची प्रक्रिया चालू आहे. 11वीच्या ऍडमिशनची प्रक्रिया चालू असताना देखील आज आपण हे कॉलेज चालू आहे का नाही, त्याचबरोबर या कॉलेजची जी काही परिस्थिती आहे ती परिस्थिती आपल्याला प्रत्यक्षदर्शी बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर चला आज बघूया की परिस्थिती कशा पद्धतीची आहे. हे बघा, हे छत्रपती संभाजी महाराज कॉलेज आहे, पण छत्रपती संभाजीराजे कॉलेज असताना सुद्धा आपण बघू शकतात की याच्यामध्ये पूर्णतः शेती म्हणजे सोयाबीनचं पीक पेरलेलं आहे. म्हणजे एका बाजूला कॉलेज चालू आहे की शेती चालू आहे, म्हणजे शेतीत शाळा आहे का शाळात शेती आहे, या प्रकारचं आपण बघू शकतात की ही कंडिशन या छत्रपती संभाजीराजे या स्कूलची किंवा ह्या कॉलेज, हे कॉलेज अद्यापही उघडलेलं नाही. याचाच अर्थ नेमका फक्त ऍडमिशन घेणं आणि ऍडमिशन घेण्याच्या प्रक्रियेनंतर कुठेही कॉलेज भरतं किंवा न भरतं याविषयी साशंकता आपल्या मनामध्ये आहे. का मनामध्ये आहे? कारण की आपण बघू शकतात की 12 वाजून गेलेले आहेत, 12 वाजून गेलेले आहेत. सगळ्यात महत्वाच्या 11वीच्या ऍडमिशनची प्रक्रिया चालू आहे, पण एवढं असताना देखील कुठेही हे कॉलेज अद्याप बघू शकतो की अजून चालूच नाही किंवा कार्यालय उघडलेलं नाही किंवा इतर जे काही रूम आहेत त्या रूम सुद्धा कोणतीही उघडलेली नाही. याच्यावरूनच आपण समजू शकतो की ही परिस्थिती काय आहे म्हणून.
नाही, याच्यात माझी काय ना, आता बोली घ्यायची.
वरती बॅनर घ्या.
अरे बॉय
डायरेक्शन दाखवलं नाही.
ते बॉय टॉयलेट लिहिलं हे केलं
बॉईज टॉयलेट.
नाही, जगातील पहिलं हे टॉयलेट आहे.
छत्रपती संभाजीराजे विद्यालय आहे, आपण त्याचा बोर्ड बघू शकतो. पहिली ते 10वी मराठी, सेमी इंग्रजी, त्याचबरोबर 11वी ते 12वी कला, वाणिज्य आणि विज्ञान या तिन्ही गोष्टीसाठी हे कॉलेज आहे. आणि एवढंच काय तर 10वीचं त्याचबरोबर 12वीचं हे सेंटर आहे. पण सेंटर असताना देखील आज आपण एकूण परिस्थिती बघू शकतो की हे पूर्णतः बंद आहे. म्हणजे ऍडमिशन प्रक्रिया नेमकी कुठे चालू आहे का फक्त कागदावर चालू आहे, प्रत्यक्षदर्शी चालू आहे का नाही, याबाबतची बऱ्याचशा गोष्टीबाबत आपल्याला साशंकता आहे. एवढंच काय तर हे कॉलेज जे काही शहर आहे मंठा तालुका, या मंठा तालुक्यापासून जवळजवळ 2.5 ते 3 किलोमीटर अंतरावर असलेलं हे कॉलेज आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की सध्या जो काही प्रकार वेगवेगळे आपण बघत आहोत त्या प्रकाराचाच एखादा जर विद्यार्थिनी किंवा विद्यार्थ्याच्या येत असताना काही अतिप्रसंग घडला तर याला जिम्मेदार कोण असणार आहे, ह्या बी गोष्टी महत्वाच्या आहेत. कारण की याच्यापासून शहरापासून दूर अंतरावर असलेलं हे कॉलेज आहे आणि येत असताना कुठलीही सुरक्षा, नेमकं कॉलेज आहे का कागदावर कॉलेज आहे का प्रत्यक्षदर्शी कॉलेज आहे याची साशंकता आमच्या मनात आहे. तर याचं स्पष्टीकरण या कॉलेजचं जे काही मॅनेजमेंट असते किंवा या संस्थेचे संस्थाचालक असतात यांनी आम्हाला द्यावं, एवढं बोलतो आणि थांबतो.
संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीनं छत्रपती संभाजीराजे कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. पण आल्यानंतर जी काही ऍक्च्युअली परिस्थिती आहे ती परिस्थिती पूर्णतः तुम्हाला दाखवलेली आहे. परंतु आमच्याकडे बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या तक्रारी आल्या होत्या की जे काही शासनाची नियम आहे, शासनाच्या नियमावलीच्या पलीकडे जाऊन अतिरिक्त शुल्क या ठिकाणी घेतल्या जात आहे. याच्यासाठी आज आम्ही संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीनं निवेदन देण्यासाठी आलो होतो. परंतु आल्यानंतर आज परिस्थिती बघू शकतात की हे प्रिन्सिपलचं ऑफिस आहे, पण प्रिन्सिपलचं ऑफिस उघडं नाही. इव्हन प्रिन्सिपलचं ऑफिसच नव्हे तर एकूण कॉलेजमध्ये सर्व रूम बंद आहेत. त्याचबरोबर कार्यालय असेल किंवा जे काही परिस्थिती एकूण की या जे काही कॉलेजला मान्यता भेटलेली आहे किंवा कॉलेज चालू आहे ते कशा पद्धतीनं चालू आहे. एका बाजूला प्रक्रिया 11वीच्या ऍडमिशनची चालू असताना देखील हे जर कॉलेज चालू नसेल तर आपण समजू शकतात की हे जे काही गोडबंबाल आहे हे नेमकं काय चालू आहे, कशा पद्धतीनं चालू आहे, हे प्रत्यक्षदर्शी आपण बघू शकतो. आम्ही फक्त निवेदन देण्यासाठी आलो होतो, पण निवेदन देत असताना ही जी काही परिस्थिती आहे, परिस्थिती ज्यावेळेस बघितली ते अवाक होण्यासारखी परिस्थिती होती. का? कारण कॉलेज शेतामध्ये आहे का शेतात कॉलेज आहे हे सगळ्यात मोठा प्रश्न होता. कारण की एका बाजूला कॉलेजची ही सर्व इमारत आहे आणि इमारत असल्याच्या समोरच जे काही त्यांचं कंपाऊंड आहे त्या कंपाऊंडमध्ये शेती केल्या जाते. म्हणजे नेमका काय प्रकार आहे आपण बघू शकतो.
हो.
ऑनलाईन केलेले झाले का?
हो, ऑनलाईन केलेले.
फक्त 7-8 झाले. त्याच्या व्यतिरिक्त एक बी ऍडमिशन तुमच्याकडे दाखवा आम्हाला ऍडमिशन.
आणि ते ऑनलाईनचे जेवढे तेवढेच घ्यायचे ना परमिशन.
12वीचे किती? 12वीचे किती ऍडमिशन?
12वीचे हे 55-56.
55-56. हो. काय वेळ काय आहे कॉलेजचा?
वेळ आहे 9 ते 3 पर्यंत.
9 ते 3. आज सुट्टी आहे का मग?
नाही, ते गेले ना मुलं. आज हे पाऊस चालू असल्यामुळे.
म्हणजे पावसाचा आणि कॉलेजच्या टायमिंगचा काय संबंध येतो?
नाही, पण ते पाऊस चालू असल्यामुळे ते लवकर सोडले.
असा काही नियम आहे का शासनाचा?
नाही, नियम.
पाऊस पडल्यानंतर शाळा आपलं कॉलेज लवकर सोडण्याचा काही नियम आहे का?
नाही, परंतु आताच गेले मुलं.
शिक्षक किती आहेत?
शिक्षक 5-6 आहेत.
5-6 म्हणजे एक्झॅक्ट किती आहेत?
6 आहेत.
6 शिक्षक आहेत. बरं. कला वाणिज्य आणि काय कला आहे, वाणिज्य त्याच्यानंतर काय?
हो, हो. हो, हो. विज्ञान.
विज्ञान तिन्ही बी आहेत तुमच्याकडे.
हो.
मग तिन्ही शिक्षक समजा 6 आहेत का एकूण 6?
हो, 6 आहेत.
तिन्ही फील्डला?
हो हो. आणि ते सेल्फ फायनान्स आहे कॉलेज आपलं.
नाही, त्याच्याबद्दल मी बोललो नाही.
आम्हाला शासनाची पगार नसते, काही नाही.
शासनाची पगार असो नसो, मी त्या संदर्भात तुम्हाला एकही वक्तव्य केलं नाही किंवा त्या पद्धतीने बोललो नाही. मला फक्त सांगा की आपल्याकडे काय येतं? कला आहे, वाणिज्य, विज्ञान आहे आणि या तिन्ही याला आपल्याकडे शिक्षक किती येतं?
हो. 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 6 आहेत.
6 शिक्षक. मग 6 शिक्षक पूर्ण विषय त्या तिन्ही फील्डचे कशा पद्धतीने करतात मग?
ते प्रत्येक शिक्षक शिकवतो आणि ते सेल्फ
नाही, फॉर एक्झाम्पल आपण घ्या की विज्ञान शाखा आहे.
हो.
तर विज्ञान शाखेचे तुमच्याकडे ऍडमिशन किती येतं?
ऍडमिशन 56 यांचे.
फक्त विज्ञान शाखेचे?
हो.
आणि कॉमर्स आणि घ्या, पाठीमागे घ्या. आता पाठीमागे घ्या तुम्ही जशी. मला एक सांगा सर, आता हा जुलै महिना चालू आहे, बरोबर आहे ना? आज जुलै महिन्याची किती तारीख आहे?
जुलैची 7 तारीख.
7 तारीख आहे, बरोबर आहे. आता कॉलेज चालू आहे का बंद आहे?
चालू आहे.
चालू आहे. ठीक आहे. सरांचं म्हणणं आहे कॉलेज चालू आहे, परंतु जर कॉलेज चालू असेल तर चालू असताना या कॉलेजची अटेंडन्स होते किंवा न होते याबद्दल आपण त्यांनाच विचारूया की त्यांचं उत्तर काय येते. मला सांगा, आता जुलै महिना चालू आहे.
हो.
जुलै महिना चालू असताना आज 7 तारीख आहे, मग आजची किंवा या संपूर्ण महिन्याची इथे हजेरी झालेली आहे का? इथं बघू शकता आपण, इथं बघू शकता, इथं हजेरी झालेली आहे का?
ते
कारण जुलैचं सांगितलं की यांच्याकडून, एका शिक्षकाकडून हजेरीचं जे काही असेल ते मस्टरमध्ये, अटेंडन्स रजिस्टरमध्ये काय झालं होतं, त्यांच्याकडे चुकीनं एक दिवस त्यांनी रविवारचा असेल किंवा सुट्टीचा दिवस असतो, तो सुट्टीच्या दिवशी त्यांनी हजेरी तिथं दाखवलेली होती. परंतु आपण ती चूक जी काय आहे ती व्यवस्थित आपण समजून घेऊ शकतो. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की कॉलेज किती तारखेला चालू झालेलं आहे सर?
16 तारखेला.
16 तारखेला कॉलेज चालू झालेलं. ठीक आहे. आता बघा, इथं जर व्यवस्थित आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्याला इथं दिसून येऊ शकते, 16 तारखेला कॉलेज चालू झालेली, 16 ते 20 तारखेपर्यंत हजेरी आहे, परंतु 20 तारखेच्या नंतर कुठे हजेरी आहे का तुमची?
नाही.
आहे का हजेरी? हा?
नाही.
राहिली कशी राहू शकते? मला सांगा, कोणता विद्यार्थी आपल्या कॉलेजला येत आहे, कोणती विद्यार्थिनी आपल्या कॉलेजला येत आहे, याबाबतची जी काही सगळ्यात महत्वाची गोष्ट असणारी जी काही हजेरीपट असतो, तो हजेरीपटामध्ये जर व्यवस्थितरित्या जर जूनचीच अजून हजेरी व्यवस्थित लिहिली नसेल तर याच्या पद्धतीने आपण समजू शकतो की जे काही कॉलेज आहे आणि जे काही कॉलेजचा कारभार असेल तो कारभार कशा पद्धतीने चालू शकतो किंवा कशा पद्धतीने चाललेला आहे हे आपण नीट व्यवस्थित समजू शकतो. कारण की त्यांनी जुलैचं स्पष्टीकरण आपल्याला व्यवस्थित देऊ शकले, परंतु जूनचं जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर आपण जूनची हजेरी बघू शकतो की जूनच्या हजेरीमध्ये कुठेही हजेरीचं मेन्शन किंवा हजेरी कुठेही दाखवलेली नाही. म्हणजे नेमका कारभार काय चालू आहे, व्यवस्थित विद्यार्थी कॉलेजमध्ये येत आहेत का फक्त कागदोपत्री सगळा हा कारभार चाललेला आहे, हे आपण आपल्या डोळ्यांनी बघू शकतो. कारण की सरांनी सांगितलेलं आहे की 9 ते 3 टायमिंग आहे आणि या 9 ते 3 टायमिंग मध्ये हा कॉलेज चालतो आणि कॉलेजमध्ये सहा शिक्षक, सहा शिक्षक कोण आहे सर आपल्या कॉलेजमध्ये?
ते आम्ही निर्भर सर, मी.
नाही, मला लिस्ट द्या ना. जे असेल तुमच्याकडे लिस्ट असेल ना.
लिस्ट सध्या नाही.
बरं, ठीक आहे. सरांचं काय शिक्षण झालेलं आहे?
D.Ed.
D.Ed. मला एक सांगा, शासनाच्या नियमानुसार तुम्ही जे काही तुमच्याकडे कनिष्ठ महाविद्यालयाची मान्यता आहे, या महाविद्यालयाच्या मान्यतेनुसार एखादा डीएडचा झालेला जो काही शिक्षक आहे तो तुम्हाला 11वी 12वीला घेता येतो का? मला ते सांगा, नियमानुसार सांगा.
सर, आपली सेल्फ फायनान्स.
हा, सेल्फ काही असू द्या, हे बघा, सर, ऐका ऐका, सेल्फ मला सगळं माहिती आहे. सेल्फ फायनान्स असू द्या, तुम्हाला आम्ही फीस विषयी आतापर्यंत आलोत का तुमच्यावर?
हो, नाही.
फीसचा मुद्दाच आला नाही. आपला सगळ्यात आणि महत्वाचा मुद्दा आहे, जे तुम्ही 11वी आणि 12वी तुमच्याकडे तुम्ही म्हणतात की सायन्सचा आमच्याकडे वर्ग आहे आणि सायन्सच्या वर्गामध्ये आमच्याकडे 57 ऍडमिशन आहेत आणि 57 ऍडमिशन असल्यानंतर आमच्याकडे सहा शिक्षक आहेत. मग सहा शिक्षकाचं तुम्ही जे काही क्वालिफिकेशन घेऊन तुम्ही शिक्षक शिकवतात, सगळ्यात महत्वाचे की 11वी 12वीसाठी शिक्षण काय लागतो किंवा शिक्षण काय लागतंय?
हो, BSc B.Ed.
B.Ed लागतं, BSc B.Ed. मग डीएडचा एखादा शिक्षक तुम्ही घेऊ शकतात का?
ते तात्पुरता घेऊ शकतो.
तात्पुरता कसा घेऊ शकतात मला सांगा. डीएड वाला माणूस 11वी 12वीला कसा शिकवणार मला सांगा ना, कसा शिकवणार सांगा?
ते पिरियड बेसिसवर घेऊ शकतो.
पिरियड बेसिसवर घेऊ शकतात हे मान्य आहे मला. मी पिरियड बेसिसवर किंवा त्याला तुम्ही कशा पद्धतीने घेतलं मी याचं स्पष्टीकरण मागणं. मला सांगा, 11वी आणि 12वी या दोन वर्गासाठी असा कोणता शिक्षक तुम्ही सांगितलं, तोंडात सांगितलं BSc B.Ed झालेला माणूस लागतो असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर आहे. त्या शिक्षक नियमानुसार जे काही शैक्षणिक जे काही क्रायटेरिया ठरवलेला आहे त्यानुसार 100% तुमचं बरोबर आहे. मग एखादा डीएड झालेला शिक्षक घेऊ शकतो का आपण?
हो, पिरियड बेसिसवर घेऊ शकतो.
घेऊ शकतो असं म्हणणं आहे. तुम्ही ऑन कॅमेरा म्हणतात की घेऊ शकतो तुम्ही.
आपण
ठीक आहे, बरं, हा तात्पुरता. पुन्हा कोण शिक्षक आहे तुमच्याकडे?
ते हिरे सर आहे.
हिरे सर, त्यांचं काय शिक्षण झालेलं आहे?
BSc B.Ed.
BSc B.Ed झालेलं आहे. ते कोणता विषय शिकवतात? ते कोणता विषय शिकवतात?
ते ऑल विषय शिकवतात.
ऑल विषय?
हो.
हे बघा, आता पुन्हा एक नवीन आश्चर्य आहे या कॉलेजचं. एखादा शिक्षक एकच शिक्षक असेल आणि तो एक शिक्षक पूर्ण विषय कशा पद्धतीने शिकवतो याचं जे आपल्याला शिकवणी उद्या आपण प्रत्यक्षात बघणारच आहोत की एक शिक्षक पूर्ण विषय कशा पद्धतीने घेऊ शकतो किंवा शासनाच्या नियमानुसार किंवा शासनाची जी काही नियमावली आहे त्या नियमावलीच्या बाहेर जाऊन एखादा शिक्षक पूर्ण विषय कशा पद्धतीने शिकू शकतो याचं प्रात्यक्षिक आपण उद्या इथंच येऊन जे काही यांचा टायमिंग असेल शाळेचा, जो काही कॉलेजचा टायमिंग असेल 9 ते 3, त्याच्यामध्ये आपण व्यवस्थितरित्या आपण समजून घेऊ शकतो की एक शिक्षक कशा पद्धतीने सगळे विषय हँडल करू शकतो. त्याच्यानंतर तिसरा शिक्षक कोण आहे सर आपला?
ते शेजूळ सर.
शेजूळ सर. शेजूळ सरचं काय शिक्षण झालं?
त्यांचं BSc B.Ed.
BSc. ते कोणत्या विषय शिकवतात?
ते फिजिक्स.
फिजिक्स शिकवतात. पुन्हा चौथा?
मी माझं आहे.
आणि काय सर?
ते बायोलॉजी.
पठाण सर?
हो.
हा, पठाण सर बायोलॉजी. हा, पुन्हा पाचवा?
पाचवं ते आले नाही सर ते.
नाही, नाव सांगा ना, आम्ही म्हणत नाही बघ. ऐका सर, मी तुम्हाला त्याच्या विरुद्ध विचारित नाही की आज हजर आहेत किंवा नाही हजर याचा विषय नाही. पाचवा शिक्षक कोण आहे आपल्याकडे?
ते सविता मॅडम.
सविता मॅडम. आडनाव सांगा मॅडम.
ते चव्हाण.
हा?
चव्हाण.
चव्हाण.
हो.
ते काय विषय डीएड आहे. बरं, आणि पुन्हा सहावा शिक्षक कोण आहे आपल्याकडे?
ते मोरे मॅडम.
मोरे मॅडम काय शिक्षण?
BSc B.Ed.
BSc B.Ed. ते बी इथं शिकवलेत ना आपल्याकडे. आता हे तुम्ही ऑन कॅमेरा सर सांगत आहेत, ज्या ज्या शिक्षकांची यांनी नावं घेतली ते शिक्षक 11वी आणि 12वी जे काही छत्रपती संभाजीराजे कनिष्ठ महाविद्यालय आहेत या महाविद्यालयामध्ये शिकवणीसाठी आहेत. या पद्धतीने याचं स्पष्टीकरण या शाळेची किंवा या कॉलेजची, आपण प्रिन्सिपलच आहात ना?
हो.
प्रिन्सिपलने यांचं स्पष्टीकरण दिलंय. पठाण सर या कॉलेजचे प्रिन्सिपल आहेत आणि या प्रिन्सिपलांनी आपल्याला स्पष्ट स्पष्टीकरण दिलेलं आहे की यांच्याकडे 6 शिक्षक कोणते आहेत, त्यांचा विषय काय, त्याच्यानंतर शैक्षणिक त्यांची पात्रता काय, हे यांच्या तोंडून त्यांनी सांगितलेलं आहे. आपण हे प्रत्यक्ष उद्या आपण बघणारच आहोत की कोणाचं शिक्षण काय झालेलं आहे. त्याच्यानंतर यांनी आपल्याला सांगितलंय की शासनाच्या नियमानुसार आमचं नॉन ग्रँटेड आहे. नॉन ग्रँटेड असताना सुद्धा तुम्ही हा?
समय अल्पता येते.
स्वयं अर्थासाठी.
स्वयं अर्थ असू द्या ना, नॉन ग्रँटेड आलं ना त्याच्यामध्ये.
सेल्फ फायनान्स.
सेल्फ फायनान्स, बरं ठीक आहे. मग मान्यता लागत नाही का सरकारची त्यांना?
मान्यता लागते.
बिना मान्यताचं का कोणतं कॉलेज चालू शकतं का नाही?
मान्यता लागते, परंतु शासनाचं काही.
हो, शासनाचं काही नसू द्या. मला एक सांगा, आता हे तिसरा मुद्दा आणि महत्वाचा मुद्दा हे येतोय की तुम्ही आता 11वीच्या ऍडमिशनची किती फीस घेत असेल?
फीस 11,000 घेतो.
11,000.
Self finance.
मी काय म्हणतो, फक्त मी तुम्हाला तुमचं स्पष्टीकरण देण्यासाठी मी योग्य वेळ देतो, कारण की मी तेवढा आहे. 11,000 घेतात. आणि 12वीचं?
12वीची 11,000.
11,000. सरांचं म्हणणं आहे 11,000. बरं ठीक सांगा, तुम्ही 11,000 रुपये घेता ते मान्य. 11 घ्या किंवा 11 लाख रुपये घ्या, याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही त्या विद्यार्थ्याला पावती देतात का? पावती देतात का?
हो, पावती देतो.
हा, मला एखादा पावतीचा नमुना देतात सांगा.
पावती सध्या नाही अवेलेबल नाही सध्या.
मग ऍडमिशन कशी घेऊ शकता सर? जर पावतीचा नमुना किंवा पावती तुमच्याकडे नसताना तुम्ही ऍडमिशन फीस कशाच्या बेसिसवर घेणार?
आणि आम्ही पोर्टलवर सुद्धा दर्शवलेली.
मी काय ऐका, 11 नाही, तुम्ही 11 लाख, मी म्हणलं का तुम्ही 11 काय घेतली? माझं म्हणणं आहे, शासनाच्या नियमानुसार ज्यावेळेस तुम्हाला शासन मान्यता देते, सेल्फ फायनान्स असू द्या किंवा अजून काही असू द्या, पण त्या विद्यार्थ्याला आपण काय सुविधा देत आहेत त्याच्यानुसार त्याच्यात मेन्शन केलेलं असावं की 11,000 तुम्ही नेमकी काय असेल, 11 घेतले काय, 11 लाख बी घेतले, मी तुम्हाला काय सांगितलं त्याच्याबद्दल आम्हाला काहीच आक्षेप नाही. आमचा आक्षेप या आहे की तुम्ही ज्यावेळेस त्या विद्यार्थ्याला पावती देतात त्या पावतीमध्ये ते मेन्शन केलं पाहिजे. का म्हणून मेन्शन मधलं त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलं की आपल्याकडे कोणतीही बाथरूमची सुविधा नाही. सगळ्यात महत्वाचं आहे की तुमचं 11वी 12वीचं कनिष्ठ महाविद्यालय असताना, त्याचबरोबर 11वी 10वीचं आणि 12वीचं सेंटर असताना सुद्धा ज्या सुविधा पाहिजे त्या सुविधा कुठल्याही तुमच्याकडे नाहीत आणि त्या पद्धतीने तुम्ही मेन्शन केलं. तुमच्याकडे लायब्ररी आहे का सर? लायब्ररी आहे का?
लायब्ररी नाही.
बरं, 12वीची ऍडमिशन
आणि बाथरूम ते वाऱ्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला.
ते बी आपण बघू, ते बी बघू आपण, लाईव्हच बघू, तुमचं जे काही स्पष्टीकरण ते बी बघू. सगळ्यात महत्वाची गोष्ट मला एक सांगा सर, आपल्याकडे लायब्ररी आहे का? लायब्ररी आहे का?
लायब्ररी नाही.
नाही, सरांकडे लायब्ररी नाही तरी कॉलेजला या मान्यता दिलेली आहे सरकारच्या नियमानुसार. आता काय कुठून मान्यता भेटली आपण नंतर बघू. सगळ्यात महत्वाचं तुमचं 12वीचं आहे ना, तुमच्याकडे सायन्स आहे, बरोबर आहे.
हो.
ज्यावेळेस तुमच्याकडे हे सगळे प्रयोग करता तुम्ही किंवा प्रॅक्टिकल ज्याला आपण म्हणतो, ते कुठं करता तुम्ही?
ते या रूमत करतो.
आहेत का ते इन्स्ट्रुमेंट आहेत का सगळे?
हो.
साहित्य आहेत का?
तात्पुरते.
मग ते बी साहित्य आपण बघणार आहेत म्हणलं तुमचे आहेत ना, ठीक आहे. त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था आहे सर?
हे तिथं टाकी आहे.
टाकी आहे, फिल्टरचं काहीच नाही तुमच्याकडे सुविधा नाही? काहीच नाही.
फिल्टरचे जार घेऊन येतो तिथे.
जार घेऊन येतो. एक जार पुरतो समजा, एक जार.
दररोजचे 2-3 जार घेऊन येतो, जसे लागले तसे.
2-3 जार सगळ्या विद्यार्थ्यांना पुरतात समजा, 60 विद्यार्थ्यांना.
हो, आणि 2-3 घेतो आणि जसे लागले तसे घेऊन येतो.
असं का? दररोज?
शाळेची वाहन आहे, वाहन आहे शाळेची.
बरं, दररोज येऊन तसं केलं. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट आता ज्याच झालं, सीसीटीव्ही कॅमेरा आहेत का सर आपल्याकडे?
सीसीटीव्ही कॅमेरा नाही.
बरं, मग आता मला सांगा, हे मंठ्यापासून 3 किलोमीटर अंतरावर कॉलेज आहे.
हो.
3 किलोमीटर अंतरावर असलेले हे कॉलेज आहे. ज्यावेळेस विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी ज्यावेळेस आपल्याकडे येतात त्याच्या सुरक्षेची बाबतीत सगळ्यात महत्वाचा शासनाचा GR आहे. त्या GR नुसार प्रत्येक कॉलेज असेल, शाळा असेल, सगळे महाविद्यालय असेल किंवा शाळेमध्ये कंपल्सरी काय केलेलं आहे, सीसीटीव्ही कॅमेरा केला, कारण की विद्यार्थिनीची सुरक्षितता आणि विद्यार्थ्याची सुरक्षितता हे सगळ्यात महत्वाचं प्रायोरिटी ठरवलेलं आहे, त्या प्रायोरिटी त्यांना दिलेली आहे. मग त्याच्यानुसार आपल्याकडे आहे का ती?
नाही ना?
वाहन आहे ना, मुलीसाठी वाहन आहे.
वाहनाचा विषय नाही चालला, वाहनाचा विषय नाही चालला.
CCTV बसवलेलं आहे.
पण मग कोणत्या नियमावर बसून हे सगळं कारभार चाललंय? या आता इन्स्ट्रुमेंट आणि तुम्ही म्हणले बाथरूम आहे, आम्हाला दाखवा तिकडे. बाथरूम दाखवता का?
या साईडला एक बाथरूम आहे आणि या साईडला
नाही, दाखवा ना आम्हाला, जिथे असेल ते दाखवा ना. चला, आता बाथरूमची अवस्था आपण बघू शकतो. छत्रपती संभाजीराजे जे काही कनिष्ठ महाविद्यालय या कॉलेजचे जे काही प्रिन्सिपल आहेत पठाण सर, हे आपल्याला बाथरूमची अवस्था दाखवणारच आहेत. त्या पद्धतीने आपण बघू शकतो की मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलं होतं की इथं बाथरूमची काय अवस्था आहे. आता मागच्या 2 दिवसाचा व्हिडिओ आणि या 2 दिवसाच्या व्हिडिओ नंतर जे काही झालेलं इथं, जे काही फर्निचर असेल किंवा ज्या बाकीच्या गोष्टी असेल, हे आपल्या आपल्या डोळ्याने बघू शकतो. आता सर दाखवण्याचं आपल्या बाथरूमची काय अवस्था आहे ते. हे बघा, छत्रपती संभाजीराजे विद्यालय मंठा या ठिकाणी आता बाथरूम मागच्या वेळेस आपण ज्यावेळेस 2 दिवसापूर्वी आलो होतो, 2 दिवसापूर्वी आल्यानंतर आपण बघू शकतो की बाथरूम मध्ये याच्या दरवाजा किंवा अन्य गोष्टी बाबत नव्हत्या, परंतु ज्या पद्धतीने आपण व्हिडिओ दाखवला आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न केला, या जे काही बाथरूम आहे याची अवस्था कशा पद्धतीने हे दाखवण्याचा प्रयत्न केला. आज बघू शकतो की बाथरूम यांनी दरवाजा बसवलेला आहे. हे बघू शकता, बघा बाथरूमची अवस्था. आता इथं कोणत्या स्वच्छतेचे जे काही नियम आहेत, त्या कोणत्या स्वच्छतेचे नियम यांनी पाळले आहेत, यांचं स्पष्टीकरण आपण त्यांच्याकडूनच विचारणार आहोत. का विचारणार आहोत? कारण की स्वच्छतेच्या बाबतीत जे काही पाणी असेल किंवा अन्य स्वच्छतेच्या बाबतीतचे जे काही नियम आहेत, ते नियम इथं फक्त धाब्यावर बसवण्याचं काम केलेलं आहे. कारण की बघू शकता आपण याची अवस्था आहे की एखादा विद्यार्थी जर लघवीसाठी किंवा अन्य कामासाठी इथं आल्यानंतर इथं त्याला काहीतरी सुविधा जे पाण्याची असेल किंवा स्वच्छतेच्या बाबतीत कोणतीही सुविधा इथं या ज्या महाविद्यालय या महाविद्यालयाने केलेलं नाही. आपण बघू शकता, बघा एकदा दाखवा त्यांना. ही आहे बाथरूमची अवस्था या छत्रपती संभाजी राजे, ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्याच्या निर्मितीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर अतिशय महत्वाचं आणि मोलाचं काम केलं, त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या नावावर हे कॉलेज आहे. परंतु याची दुरवस्था आपण बघू शकतात की कशा पद्धतीनं झालेली आहे. याला जे कोणी जिम्मेदार असतील किंवा जे शासन नियमानुसार कोणी ज्यांनी मान्यता दिली आहे, त्याचा विचार आपण चांगल्या पद्धतीने आणि स्पष्ट पद्धतीनं करायला हवा. कारण की अशा पद्धतीनं जर चालत असेल तर येणारा काळ आणि येणाऱ्या काळामध्ये जे विद्यार्थ्याचं भविष्य आहे, ते विद्यार्थ्याचं भविष्य कशा पद्धतीनं घडू शकतं किंवा न घडवण्यामागचं जे काय महत्वाचं कारण आहे ते काय असू शकतं हे आपण प्रत्यक्ष बघू शकतो. आता सगळ्यात महत्वाची जी काय प्रयोगशाळा आपण त्याला इन्स्ट्रुमेंट म्हणतो ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे सर, आपण ते सुद्धा बघणारच आहोत.
या वर्गामध्ये. हा कितवीचा आहे सर वर्ग? कितवीचा आहे?
ते 12.
12वीचा आहे. म्हणजे तुकडी आहे का?
नाही.
तुकड्या काय आहेत? एकच वर्ग आहे का? एका वर्गामध्ये 56 कसे बसवतात मग सर, 56 57?
ते पाच रूम केलं साहेब.
नाही नाही, ठीक आहे ना. हे वर्गाची आपण जी काही बघू शकता, आधी अवस्थेच्या पलीकडे जाऊन आपण यांची विद्यार्थी संख्या सरांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे 57 आहे, परंतु 57 विद्यार्थी एका वर्गामध्ये कसे बघू शकतात? कारण की यांची सगळे जर रूमची अवस्था बघितली किंवा रूमची जर साईज बघितली तर या साईजमध्ये आपल्याला तर माझ्या तर मते एवढे बसू शकत नाही. पण सरांच्या म्हणण्यानुसार आता जर आपण व्यवस्थित नीट निरीक्षण केलं तर बघा इथं किती बेंच आहे? एकूण 10 बेंच आहे. आता 10 बेंचवर कशा पद्धतीने बसवल्या जाते किंवा कशा पद्धतीने त्याची घेतली जाते, आता यांचं स्पष्टीकरण हे मॅनेजमेंट आणि इथलचे जे काही प्रिन्सिपल आहेत ते देऊ शकतात की कशा पद्धतीने हे बसवतात. एकच वर्ग आहे सर, बाकीचे वर्ग काय यासाठी?
बाकीचे तिकडे आहे. ते 12वीच्या मुळे तिकडे बसतात, परंतु पाऊस गळू लागला त्याच्यामुळे इथं बसतात.
आता हे 12वीचे आहे ना, आणि त्याचा मेन हॉल कोणता आहे म्हणजे तुम्ही?
हे इथे.
हे खाली घ्या. ही बघा, आता सरांनी सांगितल्याप्रमाणे हे 12वीचा हॉल होता, पण 12वीचा हॉल आता मला तर माझ्या माहितीप्रमाणे आता जर नीट निरीक्षण केलं तर तुम्ही बघू शकता की बोर्ड काय आहे, बोर्डची अवस्था काय आहे, बोर्डची साईज काय आहे. त्याचबरोबर दुसरा सुद्धा बोर्ड बघू शकतात. या बोर्डवर आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की सगळ्यात महत्वाची, या बोर्डवर जे काही लिहिलेलं आहे ते हॉल क्रमांक 3 आणि जो काही 10वी आणि 12वीचा जो काही पेपर झालाय त्या पेपरच्या नंतर कुठेही हे कॉलेज किंवा अन्य बाबी उघडल्या नाही हे स्पष्ट आपल्याला त्याच्यावरून दिसू शकते. कारण की बोर्डची अवस्था बघू शकतो की बोर्डची अवस्था काय आहे इथं आणि बोर्डवर कशा पद्धतीने शिकवलं जातं याचा तर प्रश्न आता हे मॅनेजमेंट आणि इधरचे सर देऊ शकतात, कारण की हे बघू शकतात की बोर्डची इकडे अवस्था बघू शकतात की यामध्ये लाईट किंवा अन्य बाबीची जर लाईट जर बघितली, लाईटची अवस्था तर बघा तो लाईट इथं कुठेही उजेड नाही, विद्यार्थ्याला कुठेही सुरक्षता नाही. त्याचबरोबर या जर व्यवस्थित बघितलं तर बघा हे आता हे बघा, हे कशा पद्धतीने शिकवतात या बोर्डवर. आता हे का बोर्ड बी नाही, भिंतीवर रंगवलेला कार्यक्रम आहे सगळं. हे आपण बघू शकतात की काय आहे तर याच्यावरून आपल्याला कळू शकतं की या कॉलेजची आणि कॉलेजची जी काही सिस्टीम आहे ते कशा पद्धतीने चालत आहे आपण हे नीट बघू शकता. आता सरांनी आपल्याला जे काही इन्स्ट्रुमेंट दाखवण्याचं किंवा प्रयोगशाळा जी काही 12वीसाठी लागणारी अतिशय महत्वाची गोष्ट आहे ती बी सर दाखवणार आहेत, ती आपण बघूया.
पुढे सर, या रूमची चावी नाही सर अवेलेबल.
बर, आता सरचं म्हणणं आहे की या रूमची यांच्याकडे चाबी अवेलेबल नाही. हे आतापर्यंत स्पष्टीकरण सरनी दिलं नाही, पण आता ज्यावेळेस ते म्हणले की इन्स्ट्रुमेंट आहेत, थोडे इन्स्ट्रुमेंट आमच्याकडे आहेत, ते आम्ही दाखवतो, जे काही असेल साहित्य ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु आता सर काय म्हणतात की या रूमची यांच्याकडे चाबी नाही. मग चाबी कोणाकडे सर?
चावी शिपाईकडे असतील, ते आले.
शिपाई आले नाही का आज? बर, आता सरचं उद्या तर बघू, सरचं म्हणण्यानुसार आपण त्यांचं मान्य करू की ठीक आहे, यांच्याकडे चाबी नाही किंवा बाकीचे इन्स्ट्रुमेंट असतील किंवा बाकीच्या गोष्टी आपण उद्या तर बघणार आहोत. कारण की शाळेत जे काही कॉलेजचा टायमिंग असेल 9 ते 3 या वेळेत आपण येऊन बघणार आहोत की जे 57 विद्यार्थी आहेत, 57 विद्यार्थी प्रत्यक्षात आहेत किंवा नाहीत, कशा पद्धतीने सगळा कारभार चाललेला आहे आपण प्रत्यक्षदर्शी उद्या बघणार आहोत. जे सरांनी स्पष्टीकरण शिक्षकाच्या बाबतीत असेल, विद्यार्थ्याच्या बाबतीत असेल, विद्यार्थ्याच्या सुविधा बाबतीत असेल, या सगळ्याचं नीट निरीक्षण आज आपण केलेलंच आहोत. परंतु उद्या सरांच्या सांगण्यानुसार किंवा सरांनी सांगितलेल्या माहितीनुसार ज्या ज्या गोष्टी त्यांनी सत्यता आपण ते उद्या तर पडताळणारच आहोत. पण प्रत्यक्षदर्शी सरांचं आपण जे काही मानलेलं आहे किंवा सरांनी आपल्याला ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या आपण ऍक्सेप्ट करूया. उद्याच्या व्हिडिओ.